आपली रविवारची सकाळ सुरुवात झालेली आहे आणि हे इकडं छानसं गोडसं बाळ बसले. आणि ह्या बाळाला माहिती आहे का, सतत वाट्या भरलेल्या पाहिजे खाऊसाठी आणि त्याच्या वाट्या भरलेल्या असतात. काय घातले गळ्यामध्ये? डॉन भाई, ओ डॉन भाई, हं काय झालं पिलू? तर आता सगळ्या आजी लोकांना भेटू आपण. हे इकडं वाट्या आहेत यांच्या खाऊच्या. हे खाल्ल्याच्या नंतर ताण लागती, मग दूध पाहिजे. झोप झाली बाळाची, निघालं बाळ बाहेर. तर आता सगळ्यांना भेटूया आपण. काय चाललंय? छान. काय झालं? झोप आहे डोळ्यामध्ये, मी उठवलं. तर आपल्या ह्या छोट्याशा बाळांसाठी एक ताई खाऊ पाठवतायत, तर खरंच ताई तुमचे thank you, धन्यवाद. आणि आता वरती जाऊया, आजी लोकांचं काय चाललंय बघू, कारण आज स्पेशल जेवण आहे त्यांना. त्यांना सगळ्यांना आवडतं, खावंसं वाटतं. काय केलंय आज? चमन गोटा केलाय. हा, कारण ऊन चालू झालंय ना, आणि उन्हाळ्यामुळं गरम होतं, त्याच्यामुळं काय होतं, बरं वाटतंय का? पण भंडारी केस कापू देत नव्हत्या, नको म्हणत होते, मी कापले. काय जर वाईट वाटते? उलट फ्रेश एकदम उगवतील. हा, मग उगवल्याच्या नंतर आपण डाय करू परत. आता केस खराब झाले होते सगळे. हा, का नाराज आहे तुम्ही? नाही ना? नाश्ता झाला का पोटभर? हा झाला. काय खाल्लं? वडापाव. मजा आहे. मग काय चाललंय राकेश?
काय नाही, टकलं गेलं, हलकं हलकं वाटायला लागलं डोकं आता.
काय केले?
टकलं गेलं डोक्याचं, हलकं हलकं वाटत आहे.
कुणी केलं रे राजा टकलं तुझं?
तुम्हीच केलं आहे.
मीच केलं.
हा, हलकं हलकं वाटायला लागलं आहे.
मग केस कापल्यावर हलकं हलकंच वाटतं. हा
हा, 2 महिने आता टेन्शन नाही ताई.
हा, म्हणूनच अक्का 2 महिने मी टेन्शन घेणार नाही म्हणून केस कापून टाकले तुमच्या दोघांचे. हा, तर आमचे भंडारी आणि राकेश आज टकलुबा झालेले आहेत. आता आम्ही म्हणणार आहे थोडे दिवस टकलुबा. काय म्हणू? म्हणू का?
माहीतच आहे टकलुबा आम्हाला दोघांना.
म्हणू का टकलुबा?
हा, मला राग नाही आला, मला काय नाही आला ताई.
रडत रडत सांगतोय तो, रडत रडत म्हणतोय तो. का बरं असे चिंतागत बसलाय तुम्ही सगळे?
हा, तर कुणा कुणाकडे काय काय नटायचं सामान आहे त्यांनी घेऊन यायचं फटाफट.
माझ्याकडे फक्त पावडर.
घेऊन या. पावडर नाही, कानातले वगैरे आहेत का आणि ताई तुमच्याकडे? मग सगळं घेऊन यायचं. चला मृदुला आजी, चला.
हे कानात घातलेले आहेत आणि हे
दुसरे माळ वगैरे तुझ्याकडे होती ना?
हा हा, ती इथूनची दिली.
मग घेऊन ये ना ते पण. चला मावशी, आणा मेकअपचं सामान, मला बघू द्या आज काय काय आहे तुमच्याकडं. चकुडे आजी पण माळ फिरवते. चकुडे आजी, तू गळ्यातलं सोड, तुझं डोक्याचं सोड. कुंभारला ऐकायला येत नाही आमच्या, ऐकायचा <laughs> प्रॉब्लेम आहे तिला. काय झालं मंदाबाई, तुझ्याकडे काय आहे?
कानातले गीत.
ताईकडे आहेत का? ताई काय आहे तुमच्याकडं? ओ ताई, काय आहे तुमच्याकडे?
आमच्या घरी काय एक माळ आणि ही एक माळ, ही एक आहे.
हा. डॉन आहे तुम्ही.
कशाचं डॉन आहे?
माझ्यासाठी डॉन आहे तू.
हाय.
हा, तुम्हाला माहिती आहे का, कट मारलाय आज आमच्या डॉनचा. सध्या सगळ्या केस, सगळ्यांचे थोडे थोडे केस कापलेत, कारण लय रखरख दिसतं ना, म्हणून थोडंसं बरं वाटतं. कसं वाटते?
छान वाटतंय मला तर.
मंगल मावशी, तुझं काय काय केलं मी?
केस कापले.
हा, अजून?
काय नाही, आंघोळ घातली, केस कापले, दाढी केली.
आमच्या मंगल मावशीला थोडीशी दाढी येते हा.
हा, येते मला दाढी पहिल्यापासून.
हा, कट पण मारला मस्तपैकी. म्हणलं लय वाढायला नको. सुशला मावशी, काय चाललंय?
काय नाही, बसली.
आमच्या सुशला मावशीला एक दिवस तर गोळी दिली नाही ना, तर आमच्या सुशला मावशी दुसऱ्या दिवशी आम्हाला कुणाला ओळखत नाही. 3 टाइम कंटिन्यू गोळ्या द्याव्या लागतात.
आहे का मग म्हणलं की ताई मगाशी.
हा.
हा, हे कुंभार हे बघितले पण नाही विचारलं.
मी सकाळी गोळ्या दिल्या होत्या तिला, तर मी आत्ता आल्यावर बघितलं तर तिच्या तोंडात तशाच गोळ्या होत्या.
एक गोळी खाल्ली.
आ
खाल्ली तिने गोळी, पाणी पिलं, गोळी खाल्ली.
आकर.
गोळी खाल्ली.
तर तिला फिटचा त्रास आहे, म्हणजे जास्तच होतं तिला. गोळ्या आम्ही टाइम टू टाइम द्यायलाच पाहिजे. काय चाललंय मग चकुडे आजी?
चांगलं चाललं.
उठा, चला या. काय काय पाहिजे मला सांगा, चला.
काय काय पाहिजे? हळूहळू.
काय काय पाहिजे सांग मला.
काय पाहिजे बाई?
हा.
काय नाही.
हा.
काय पाहिजे?
काय पाहिजे तुला? कानातलं गळ्यातलं पाहिजे का?
आणली ना बघा.
हा.
आहे ना.
कुठे आहे तुझ्या कानात? नाहीये तुझ्या?
हाय ते. नाही, दुखलं होतं.
हा.
सुजलं होतं.
कान सुजले होते तुझे?
हा, काढलं.
आता आम्ही चकुड्या आजीला धरत नाही. हा, चकुड्या आजी आपल्या आपण चालती, आपल्या आपण सगळं करती. तर आता चकुड्या आजीचं एकदम काय, चकुड्या आजी मस्त आहे का तू?
चांगलं.
चांगलं आहे तू?
अच्छा.
ताकद आली तुझ्यामध्ये?
हा, तू दिला.
मी कशाचं देणार ग, देव देणार आहे.
नाही नाही, तू पोटाला देतो ते ताकद येऊन राहिला. बघ बाया, आहे बघा.
मग बोल.
मग तिकडे दवाखान्यात पडत नाही, खाली उतरलं नाही, बसलं नाही.
हा. हम्म, हम्म.
मग
बघ त्या कुंभारची तर पिशवीच आहे बघ दागिन्याची. हा ठेवा तिथंच, तिथंच ठेवा. आता आमच्या कुंभारच्या आज दागिने बघायचे आहेत, किती आहेत कुंभारकड. तोंड कसं केलंय बघा, दागिने बघायचे म्हटलं तुंबून घेतले तोंड सगळं.
हे जरा हसत नाही, हसत.
हा हा.
दाखवा की मग. भंडारी तुमच्याकडे काय आहेत दागिने? हा काय काय दागिने आहेत? नाही तुमच्याकडं? भंडारीकडे काही दागिने नाही आहेत. बघा चकुडे आजीकडे बघा तुम्ही सगळेजण, काय तब्येत झाली आणि काय नाच रे मोरा कसा मन बर चकुडे आजी मन नाच रे मोरा.
हो. नाच रे मोऱ्या आंब्याच्या वनाचं नाच रे मोऱ्या ना.
हा कसा
खरा खरा कापूसा पिंजरा रे, जराशी वारा धुंदरा रे, आज तरी ताली मी गट ताली पुरं पिसारा ना. नाच रे मोऱ्या आंब्याच्या वनाचा नाच रे मोऱ्या ना.
खाली बसा इथं म्हणाव त्या कुंभारला, म्हणाव काय काय आहे तुझ्याकडे मला दाखव म्हणाव. बस खाली.
मला दाखव बाई.
हा बस खाली, हळूच बस खाली, बस खाली.
बस.
अगं, मी कोण आहे कुठून?
झाली का नाही चकुडे आजी आपली चांगली? बघा बरं सगळेजण. हा सगळ्यांचे आशीर्वाद तिला.
चांगली.
हा मग
हा बाय. बांगडी. हा हे गळ्यातलं आहे, हे मेहंदी आहे, हे हाताला लावायचं आहे.
हा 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 हा.
हा अजून काय काय
हे गळ्यातले हो का?
काय रे खोडं खोडं
हे गळ्यातले, डोक कानातले.
कानातलं आहे मग लावत नाही.
लावत नाही, लावतो की.
घालते तसं काय काय मला घालायचं.
घालतोय. हो
हा
आमच्या आजीचं काय
मला घालायचं.
ते बघ माझं काय आहे ते.
आईचं बघा सामान. <laughs>
फुलं निघाले, यांनी निघाले.
आई बरोबर बरोबर बोललं बाई.
बघा बघा आजी बघा, ही 20ची
बोल मला.
हे बघ,
10.
हा हाताला लावायचं.
हा नाही.
हा हे तोंडाला लावायचं का?
तोंडाला लावायचं.
हा
हा हा हे बोल मला.
हा
<laughs>
हे बांगड्या.
ते नेल पॉलिश हाताला लावायचं, बोटांना.
बांगडी
हे बघ बांगड्या.
हा वाढदिवसाला आणली होती
तुला सांगते
आई आणली,
मॅडमनी, मॅडमनी.
पोत. हे बघ,
हा हा
ते आई आणली आपल्या आई. हो
हे बघ घड्याळ. पण समजत नाही टाइम काय.
मग तू लावत नाही.
लावत कसं लावू, मला समजत नाही तर
हा हा कळत नाही. हा हा
कळत नाही.
ही बी कानातले गजरे बरोबर आणले, गजरे बरोबर,
हा अगं बाई चांगलं आई चांगलं
हे बघ कुलप लावायला नवीन नवीन पैशाची अशी कुलप लावायची, पण ते पण नाही लावत.
बघ काय. हा हा
गजरे बरोबर आणलं.
कुंभारणी दिलेलं ना माझं.
या या कानात घालायला.
आई चांगलं आणलं का माझी आई चांगलं चांगलं
हा
हा मग हे बघ गळ्यातलं नवीन बघितलं तू?
आहे का तुला चांगलं बर बोल मग. हा हे बघ. नाही हे बोल मला चांगलं.
पट्ट्या डोक्यातला.
हा असं असं असं
हा वाढदिवस असं
हा.
हा हा लावायचं. हा बस.
दे चकुले आजीला दे लाव म्हणा.
बरोबर लावा तुम्हाला.
आई.
छान दिसते, छान दिसते, छान दिसते चक्र आहे आमची.
छान दिसतंय लिकरू माझं. हा, आई म्हणून दाखवते. छान दिसतंय लिकरू माझं, मस्त देखणं आहे आधीच. चला मावशी.
हा,
होय. डोकं खाजवत्यात, डोकं खाजवलं की वाटतं वायत का काय काय.
नाही बाय, हे नाही बाबा.
कुणाच्यात इथं एकही ऊ नाही आहे का आपल्यात ऊ?
नाही.
कसलंच नाही. ह्यांना सवय लागलेली आहे
कधी नाही गाई.
बघितलं का?
डोकं खाजवायच्या.
हो, तुला घालून दाखवू?
हा, घालून दाखव.
हो. तुला घालू? बरं तर तू घाल बाय पहिलं.
हा, या तुला ग आई.
हा, मला मी पण घालते, मला छान दिसते का?
बघा आई, किती तुम्ही चांगलं आणलं ग आई, बघ चांगलं आहे.
ते कुडके आहेत.
एकच आहे का?
एकच नाही, दोन आहेत ते.
हा, बरं. ये.
आणि हे ह्याच्यात दोन आहेत.
ते हं.
ते हं, छान वाटतंय, छान आहे ना? हो.
हे छान आहे, हे बघ, हे छान आहे, हे छान आहे.
हे बांगड्या तुला येत नाही ग, नाही तर दिल्या असत्या मी.
बांगड्या. हा गं, असं बांगडे पाहिजे, फुटत नाही का आई?
हे बघ, कसले फुटत नाहीत म्हणूनच
फुटत नाही.
हे आमच्या मंगल मावशीचं आहे.
म्हणलं मी प्लॅस्टिकचं आणायला सांगते काय.
हा, मंगल मावशीच आहे.
मंगल मावशीचं. हा,
चांगलं आहे गं आई, चांगलं आहे.
मंगल मावशीला घालायला.
होय, प्लॅस्टिकचे आणायला सांगते बारीक. हा, म्हणजे मग फुटणार नाही, मग तुला लागणार नाही, बरोबर?
हा, फुटत नाही का? हा हा, तेच मला फुटत नाही.
त्यांनी बरं का, आणि त्या आजीला अशी माळ दिली, तिने तोडून ठेवली.
प्लास्टिक नाही तू बरोबर बोल.
नाही नाही, तोडली नाही बघ कुंभार, ही बघ जोडली ही बघ,
हा, तोडून ठेवली. बघा, आपण कशी बोलून घालायची, बांधायची तुम्ही तुटली
जोडली की नाही? तोडली नाही.
चांगलं आहे आईचं.
चांगले आहे ना? ठेवू बरोबर?
हा, भरून ठेव.
ते आता गळ्यातलं कधी देते?
ते मला
हा गो, हा गो,
हा, नाही तर
मॅडमनी दिलेलं
मला द्या.
मग जाईल ना माझं.
आणि सरळ खालच्या बहिणी.
ध्यान नाही ग आई, मला ध्यान नाही. धर जुळ आहे.
तुला पण आणू हा? तुला पण देऊ साखळी.
हा हा,
सुशला मावशी, काय होतंय? छान आहे ना तू? मस्त. हा, आज जरा सुशला मावशीची आमच्या तब्येत बरी नाहीये, त्याच्यामुळं
मॅडम डाळ बघू देऊ का?
पण ते बरं. मग आता तुम्हाला माहितीये का, काल मला एका ताईंनी पाठवून दिलेलं आहे, तर ते दागिने तुम्हाला द्यायचे आहेत. तर म्हणून म्हटलं तुमच्याकडे जर असेल तर ते तुम्हाला नको द्यायला, दुसऱ्याला देऊन टाकावं. हा, बरोबर का नाही?
चालेल. हो,
बरोबर.
काय चकुडे,
हो.
काय नवीन असलं त्याच्यात जास्ती तर आम्हाला पण
बरोबर का नाही?
हा हा, ते
द्या म्हणावं
हा,
आम्हाला पण द्या, आम्हाला पण वाटा.
त्यातलं. <laughs>
काय वाटू?
सोने.
सोना
हा, मग हे सगळं सोनंच आहे आई, सोनं आहे. आई तर
ते जे किडा आहे फिकटून.
अगं बाई.
हा,
बरं आई, बरं.
बर गाई, बर तुझं बर.
भरते ना, भरते भरते.
चांगलंच आहे.
ठेवलं कुंभारनी सगळं बांधून.
चांगलंच आहे.
हा, कुंभारकडे भरपूर सामान आहे, आता कुंभारला नाही द्यायचं.
भरपूर आहे.
बर.
हा, कुणाकडे जास्त आहे का चकुडे?
कुमार.
कुंभारकडे सामान जास्त आहे ना?
हा का कोणाला नाही.
बांगड्या त्यांनी माया दिली त्या दिवशी.
हा हा
ऐकलं का?
हा
बांगड्या बांधल्या बल परत ते घालायला बांगड्या दिलेत बाहेर.
हा हा.
हा का?
हा, बांगड्या दिलेत.
दिली कुठं होतं म्हणून लपून दे कोणतं लागत.
ती लय जपून ठेवते सामान.
हा.
सुई दोरा पण तिच्यापाशी तुम्हाला मागितल्या मागितल्या मिळेल.
हम्म.
काय जे माहित आहे, जे लागणार आहे ना छोट्या मोठ्या वस्तू, काडीचं डबं हे ते तिच्यापाशी पटकन सापडेल तुम्हाला.
हो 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 हो. म्हणून बांगडी दिलं लपून ठेव. कोणतं घालायचं आपण घालायचं.
पण तुझ्या बांगड्या कोणाला नाही यायच्या.
नाही कोण
एवढं आहे, मग आम्हाला येतील का? आम्ही कशाला घेऊ?
घेत नाही, कोण घेत नाही, कशाला घेत आहे माझं कोण?
मग उलट मी ना म्हणलं होतं की नाही तुला त्या दिवशी की प्लॅस्टिकचे आणायला सांगेल हा.
हा हा म्हणलं.
पाडोळकर आजीकडे काय आहे? पाडोळकर आजी
ते गळ्यातलं होत.
हो का आजी जपून
हा,
हे गळ्यातलं आहे.
ठेवलं तर वेळेवर घालता येते.
हा मग
मग गळ्यातले तुमच्याकडे आहेत म्हणून आता
हरवलं कोण घालीत मग?
नाही बाई.
काय मला माणसात घातलं म्हणजे चांगलं
म्हटलं दुसऱ्यांना द्यावे गळ्यातले.
बरोबर.
असतं.
हा ते
मण्यांचं आहे तुझ्याकडे पण आहे मण्यांचं ना? हा ठेवा ठेवा ठेवा.
छान आहे तिच्याकडे.
चकुडे तुला बेल्ट दिला हा कुंभारनी, लाव तू.
बघा, त्या आजीला माळ आहे, पण माळ घालीत नाही माणसं.
हा, लाव.
आई म्हणा काय
का नाही घालत ग पाहुणे आल्यावर?
त्यांना पद्धत घाले, पण ते काय घालायचं अशी तार आहे.
घालते फक्त काही सण वार असली की तेव्हा घालते.
हा.
हा, सणवार असलं की घालायचं.
उगीच करा म्हणून.
काय मग
काय सांगाय
सांगाय काय सांगाय.
सांगाय.
काय खाल्लं तू?
मी पावडा समोसा.
पावडा. हा
हा पावडा खाल्ला, चहा पिला.
हा, मग आता काय खाणार?
हा तुझं जोड एवढं पैसे आहे आण. नाही काय खरं बोलते ना
नाही म्हणायचं आता डाळ भात खाईन,
मी, खरं बोलते
नाही
वरण भात.
ना
आता स्पेशल आहे तुम्हाला आज बी.
हा
तुम्हाला.
आज बी आहे, आज बी आहे, आज बी स्पेशल आहे तुम्हाला.
होय. अरे बापरे,
ए नको पैसे नाही ग आहे, नको खर्च नाही करायचं, नाही खर्च नाही करायचं.
का?
पैसे तुमचं जर कुठून येतं ग आई? एवढ्या माणसाला पोसून राहिलं तुम्ही नाही काही कराय ना.
बरोबर आहे.
तसं नाही म्हणायचं, गप बसायचं.
हा मग आम्हाला पोचू.
काय म्हणायचं, द्या आम्हाला काय आणून देत आहे.
हा द्या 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 आई सांगून द्या आम्हाला द्या.
<laughs>
तिला किती विचार आहे पण, किती तिनं चांगला विचार करते.
हा, चांगलाच विचार करतात.
किती किती बोलली तिला, किती विचार आहे पण, कुठून आणशील तू, कुठून करशील.
लय काय करत.
तर तुम्हाला माहिती आहे का एक काय दिले का ताईने, वर्षा ताईने काय दिले? उठ बर तू, येते का तुला उठायला?
काय काय दिलं गाई?
हा, तिला लय उल्हास आहे, लय उल्हास तिला.
उठ तू उठ.
काय दिले आणि काय, हे बघा उठून उभा राहिली लगेच. हा हात काय पाहिजे हे तुला पाहिजे?
ते मोठं आहे ग.
बघ ना घालून, बघ ना घालून. चकुडे माझ्या हातानं घालू?
तुझं हातान घाल. हा मग
बर. आ
बघ ग आई सगळे हे बघा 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 चांगलं आहे का?
दाखव सगळ्याला. काय करावं.
आणि
छान छान छान.
छान छान छान.
मी फिरून राहिला.
हा बरी ये फिरून माघारी ये, आम्हाला बघू दे बास, लय पुढं जाऊ नको.
माघारी या फिरून.
ये ये माघारी.
इकडे इकडे फिरा मागे मागे. त्यांच्याकडे जा मॅडम.
माळाचं वजन तुझं वजन तेवढं झालं.
हळूहळू ये.
माळाचं वजन आणि तिचं वजन तेवढं झाले. मस्त छान चकुडे, लय भारी ग तू. हा बस आता खुर्चीवर, खुर्चीवर बस ना तर इकडं बस भामा आजीकडे, ए गादीवर बसू द्या ग तिथं.
हा या इकडे ये.
इथं ये.
सरक.
खुर्ची बसा.
ये.
इथं चकुडा ये. थोडं पाय पसरता येत नाही का खुर्चीवर, मग मी इकडे बसते.
हा बस बस बस.
हा बस बस ये ये.
आज काय कुंभारचा बेल्ट पण घेतलाय. तर वर्षाताईंनी आम्हाला सामान पाठवलं होतं, सगळं जुबे पाठवलेत, बांगड्या.
हा बस बस. वा वा छान दिसत.
किती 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 आनंद होतो.
हा. दे तिला.
पाठी बस, पाठी बस, पडणार.
हा हा बस बस आई.
पाठी बस पाठी.
होय. तर आम्हाला हे बांगड्या दोन जोड दिल्या होत्या वर्षाताईंनी आणि दोन अशा माळांचे जोड आहेत ते दिलेले
आई चहा दे.
मी पण लागली तुला चांगली आहे ना.
आणि हे साखळी दिलेली आहे,
तू माझी आई, तू माझी
मी तुला नाही
बघा घाला.
नको नाही गुंडाबाई.
नाही चांगली.
अरे वा मस्त. किती तोळ्याचे? आमचे भंडारी हिऱ्यांचे व्यापारी, घाला ना घाला. हिऱ्यांचे व्यापारी होते आणि व्यापारीच ना हिऱ्यांचे, हिऱ्यामधलं सगळी माहिती आहे आमच्या भंडारींना. पण आता आमचे भंडारी इकडे बसलेले आहेत. राकेश, आणि सणावाराला घालायचे तुम्ही, छान दिसतं. काय तुम्हाला पण दिले कोणीतरी काहीतरी? प्रत्येक वेळेस कानातलं नाकातलं गळ्यातलं येतं सगळ्यालाच, मग ह्या वेळेस त्या ताईंनी तुम्हाला पाठवले तर म्हणा धन्यवाद म्हणावं
धन्यवाद.
धन्यवाद वर्षाताई आणि पूजा
धन्यवाद आम्हाला ताईने पाठवल्याबद्दल धन्यवाद.
राकेशला.
धन्यवाद.
आणि खरंच भंडारींना आणि राकेशला पाठवलं त्यांनी, म्हणजे त्यांनी पाठवलं, पण मी म्हटलं हे दोन साखळे जे आहेत त्या दोघांना द्याव्या. नेहमीच्या बिचाऱ्यांना काही नसतं, ह्यांचेच मेकअपचे सामान येतात ह्या पोरींचे. हे दोन पोरं तसेच राहतात, आहे का नाही? उगं बघतात ह्यांचा सात सिंगार बसून. म्हटलं आज तुम्हाला नटू.
आई मला किती सोनं का घातलं
हा
ते पण हे पण घाल म्हटली मला, मला हे घाल म्हणाली, मग हे पण
हे बघ, सोनं सोनं आहे बघा.
अजून घातलं माळा?
माझी माळ घातली घेतली.
हा बघा,
वजन नाही होणार का तुला?
आणि तर बाई घातली.
हा का, पण वजन होऊन राहील तुला.
हा हा बरोबर. हे चांगलं आहे का अजून आई?
छान.
मस्त.
आई मॅडम ती म्हणाली मला घाल म्हणाली, ही छान आहे माळ.
आणि अजून एक आपल्याला आल्या होत्या ना लोखंडे मॅडम, त्यांनी काय दिलं होतं? बांगड्या. त्याच्यातल्या बांगड्या कोणी कोणी घेतल्यात, कोणाकोणाला घ्यायच्यात? घ्या आता बांगड्या बघून तुम्ही ह्याच्यातल्या घ्या सगळेजण.
तुम्हाला दाखवा ना. घेतले मी. होय मॅडम.
तू पण याच्या पुढे, तू पण बघ, तुझ्या हातच्या पण आहेत.
ये आई छान आहे.
ये, सगळं नटायला लागतं चकुडीला आमच्या. भामाजी तू पण ये, या बघा.
ये आई खाली ये ये बस इथे बस.
हा, किती नटले बघा.
हा.
आता अजून बांगड्यासाठी येऊन बस म्हटले. हा बघा, ओता ते बांगड्या सगळ्या आणि ज्याच्या हाताला, हा ज्याच्या हाताला येतात ते घ्या.
बघा सर. ओतायचं नाही हं. कुणाच्या बांगड्या
मंगलमावशीला पण बघू द्या जरा.
हा बघ बघ. हा मंगल ये.
प्रत्येकाच्या आवडीने घ्या तुम्ही.
हे कुणा बघ की.
चकुड्याला काय नाही येत वाटतं, चकुडा गपच बसलाय.
येत नाही.
हा,
बघायच्या कुठल्या आवडेल
तिला होतच नाही
छान आहेत बांगड्या ह्या.
बघायच्या. छान आहे.
ह्या बघा घेतले.
नाही पाहिजे.
मॅडम बघा, ही मला आवडले.
हो.
छान आहे.
वेगवेगळ्या घेऊ नको.
कुठं आहे ना हा हा.
मंगलमावशीला पिवळा कलर आवडला वाटतं है ना मंगलमावशी?
हा.
मोठा आहे ग.
हाय मोठं आहे बाई.
तुला कोणता आवडला चकोले?
तुम्ही द्या तुमचं.
कलर काय आवडतं?
तुम्ही पण घ्या काहीतरी.
हिरवं.
भंडारी.
मला चालायचं.
काय चमकी द्यायच्या.
काय झालं राकेश?
नको, ते वजन वजन होईल. ते एकच आहे तर आई.
हा
ही घाल बघ.
आपल्याला नको बांगडा आहे.
नको.
नाही, असं एकच आहे का आई?
<laughs>
हा एकच आहे, अजून एक बघते ना.
हा चांगला आहे का बघ.
चांगलं आहे, चांगला कलर चांगला आहे का?
बघितलं की देते तुला.
मला व्हायला पाहिजे.
मंगलमावशी कशा घेतल्या बघू तू? तुला पिवळ्या बांगड्या आवडतात?
आणि का बाई चांगले आहे ते.
छान आहे.
हे बघा ताई, हे घ्या. चांगलं
मस्त आहे. ते काढून घाल, ते पांढऱ्या शिपट झाले तुझे गोट, ते काढ आणि मग घाल.
चांगलं.
बघू कशा घेतल्या भामाई तू.
बघा.
वेगवेगळे घेतले का तू?
मस्त आहे. काय
हे वेगळी बांगडे, ही वेगळी बांगडे, हे दोन्ही एक आहेत.
ही ह्याचीच घेऊन.
हा, हे दोन्ही एक आहेत.
का
हा छान आहे तुझ्या.
छान आहे.
हे असं एक एक घालायला.
मी दोन घेते ताई.
बघा मॅडम.
घाला.
असं वेगळं वेगळं आहे ना.
हा,
एक एक घालायचं ना.
रोज घालायला घेतले. अहो काय हे घ्या रोज घालायला.
या पण आहेत की मग चांगले.
हे कधी मध्ये घालायला हे चांगले असले.
सुशीला मावशी एक की का तू बी?
घालायची व्यवस्थित,
आणि ते
हळूची आहे, हळूचा पडायचं नाही हा.
पुढे.
हाताला लागल अशा घेऊ नका,
नाही पुरे.
नाही.
तिला चक्कर येते ना, ती पडते.
व्यवस्थित लागायचं त्याचे काय.
हा नको तसल्या घालू सुशीलाबाई, नको घालू तसल्या.
ते कुठे बघते ना.
नको तुला चक्कर येते ना, नको नको.
हा ते ती लागतात बांगड्या.
त्या लागतात बांगड्या होय.
गोट घाल, गोट
हे बघ, ते दिलेले दोन्ही सारखं पाहिजे.
तसले मोठे एवढे.
नाही.
हा, तिला काय बी दिलं तर तिने घालणार आहे आज. आता दिवसभर तिनं तसंच करणार. सुशीला मावशी नको घालू,
हे चांगले अगं रोज घालायचे दोन आणि ते कधी मध्ये घालायचे.
काय बी नको घालू, काय बी नको घालू. ते बघा, ते बघा.
काही छान झालं.
होतच नाही.
अजून एक द्या तसलाच गोट. काय बी घालायला ते नको घालू देऊ, नको घालू देऊ, ते नको घालू, ते नको घालू, नको घालू.
ते नको घालू, ते नको घालू, ते दोन्ही सारखं नाही होत.
ते ती पांढरी दे ग. हा ती दे. हा हा ती खालची घाल.
हा.
हा
तीन ते एक आहे बघ.
हा घाल घाल, घालू द्या.
बस.
ही काही आणि पाहिजे.
झालं का तुमच्या बांगड्या घेऊन?
हो.
झालं.
हा, झालं.
हा म्हणा मग असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणा.
भेटून दे आम्हाला, पुढच्या मध्ये भेटून दे, असंच भेटून दे आम्हाला, असंच चांगलं भेटून दे सगळे सोना.
व्हिडिओमध्ये. असंच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा बस.